नमस्कार मंडळी, आज आपण करतोय भेंडीची भाजी, भेंडी दो प्याजा. म्हणजे यात दोन प्रकारचा कांदा वापरला आहे, त्यामुळे दो प्याजा असं म्हणतात. नेहमीचीच भेंडी, परंतु करण्याची पद्धत थोडी बदलली की चव अतिशय मस्त येते. अशी ही जी भाजी आहे, चला सुरुवात करूया. यासाठी भेंडी छान स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर पुसून घ्यायची, त्यानंतर भेंडी चिरून घ्यायची. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यावर आपल्याला ही भेंडी छानपैकी परतून घ्यायची. भेंडी चिर परततानाच थोडंसं मीठ घालायचं आहे आणि भेंडी छानपैकी परतून घ्यायची. भेंडी परतताना गॅसची पॉवर मीडियम टू लो ठेवायची आहे आणि आपली भेंडी व्यवस्थित परतून झाली की आपल्याला ही भेंडी काढून ठेवायची आहे. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये आपण कांदा घालायचा आहे. कांदा अशा तऱ्हेने कापायचा आहे, म्हणजे त्याचे क्यूब साईजमध्ये किंवा मोठा मोठा कापायचा आणि प्रत्येक त्याचं पातं जे आहे ना, म्हणजे पान जे आहे ते वेगळं झालं पाहिजे. कांद्याचा छान रंग बदलला गेला की तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवले एक ते दीड चमचा, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घालायचा आहे. कांद्याचा रंग बदलला गेला की त्यामध्ये घालायचे एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद. हे मसाले छान परतले गेले की दोन मीडियम साईजचे टोमॅटो कच्चे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि ते यामध्ये घालायचे. आता टोमॅटो घातल्यावर थोडंसं मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर थोडीशी साखरसुद्धा घालायची आहे आणि टोमॅटो आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर आपण टोमॅटोला झाकण ठेवून तेल सुटे दिलं तरी चालेल किंवा असंही तुम्ही अगदी मंद गॅसवर मस्त परतून घ्या की आपल्या टोमॅटोला अगदी व्यवस्थित तेल सुटलं पाहिजे. टोमॅटोला तेल सुटलं तर आपल्या भाजीची चव छान येते. त्यामुळे आपण टोमॅटोला छान तेल सुटलं गेलं, आता बघा छानपैकी तेल सुटलं गेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपली जो आपण परतून घेतलेला मोठा कांदा होता तो मोठा कांदा घालायचा आहे. त्याचबरोबर आपण परतलेल्या भेंड्या घालून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर आपण त्याला छानपैकी मंद मंद गॅसवर आपल्याला शिजू द्यायचे, जेणेकरून सगळे जे स्वाद आहे म्हणजे सगळे जे फ्लेवर आहे ते छान एकत्र होतील. मीठ आपण ऑलरेडी भेंडी परतताना घातलेलं आहे, मसाला परतताना घातला आहे, आवश्यक असेल तरच मीठ घाला. आता हे छान परतलं गेलं की सगळ्यात शेवटी घालायचं आहे मस्त चमचाभर किचन किंग मसाला. त्यांनी काय होते, या भाजीची चव अतिशय मस्त येते. तर आता मसाला घातल्यावर सुद्धा आपण छानपैकी परतून घ्यायचं आहे की तुमची भेंडी दो प्याजा तयार होते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. Thank you.